सांगलीमधील धक्कादायक प्रकार. कोयना धरणातून सध्या पाण्याचा विसर्ग हा मोठ्या प्रमाणावर केला जात आहे. त्यामुळे कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाण्याची पातळी वाढताना दिसत आहे. तसेच कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्येही मुसळधार पाऊस सुरू आहे. या सर्वाच्या कारणांमुळे सांगलीमधील कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होताना दिसून आलेली आहे. आज सांगलीमध्ये कृष्णा नदीच्या बायपास पुलावरून पोहण्यासाठी दोन तरुणांनी नदीपात्रामध्ये उड्या घेतल्या. कृष्णा नदीत वाहून जाणाऱ्या या दोन तरुणांना सरकारी घाटाजवळ सांगलीतील रेस्क्यू टीमने बघितले आणि नदीमध्ये उड्या घेऊन त्या दोन तरुणांना वाचवले. रेस्क्यू टीमच्या अनिकेत कोळी, ओंकार मेटगुले, अमित शिंदे, अमोल पाटील यांनी या दोन तरुणांचे प्राण वाचवले.
मध्ये कृष्णा नदीत पाण्याच्या पातळीत झपाट्याने वाढ होत असताना दोन तरुण वरून वाहत येत होते.
प्रशासनाकडून वारंवार आवाहन केले जात आहे की पाण्याचा प्रवाह असल्यामुळे नदीपात्रामध्ये उड्या घेऊ नका, पण याकडे दुर्लक्ष केले असल्यामुळे असे प्रकार घडून येत आहेत.
स्वामी समर्थ घाटावर हे तरुण दिसले आणि त्यांना आत येता येत नव्हते. त्यांच्या पायाला पाय त्यांचे चालत नसल्यामुळे त्यांना वाचवून ओरडा ओरडा असा आवाज येत होता. असा आवाज आल्यानंतर स्वामी समर्थ घाटावरून मी त्या पाण्यामध्ये उडी घेऊन त्यांना ढकलत ढकलत कृष्णामाई घाट येथे एका पिलरला धरून ठेवण्यात आले. तिथून रेस्क्यू टीम आणि विश्वसेवा फाउंडेशन तसेच शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान यांच्या माध्यमातून त्या मुलाला वाचवण्यात यश आलेलं आहे, साईडला काढण्यात आलेलं आहे.